खूप ब्लॉग आत्तापर्यंत मी शूट केलेत, तुम्हाला सादर केलेत, परंतु कुठल्याही ब्लॉगची सुरुवात अशी हसत मी कधी केलेली नाही आहे. ही काही नक्कल वगैरे नाही आहे, मला खरोखरच हसू येत आहे, कारण सगळीकडेच एकदम धमाल निकाल लागत आहेत. राजकारणाबद्दल मी नाही बोलत आहे, मी पर्थ कसोटीबद्दल बोलतोय. धमाल चालू आहे, त्याचं कारण अहो काय रंग दाखवतंय क्रिकेट, काय रंग दाखवतंय, आपल्या ध्यानी मनी स्वप्नी येणार नाहीत असे रंग क्रिकेट दाखवतंय. गंमत बघा, डे 1 पर्थ कसोटी सामना 17 विकेट्स गेलेल्या होत्या. डे 2 पहिल्या काही ओव्हर्समध्ये 3 विकेट गेलेल्या होत्या, ऑस्ट्रेलियाचा ऑल आऊट झाला आणि त्याच्यानंतरचे जवळजवळ 2-2.5 सेशन्स, 2-2.25 सेशन्स एकही विकेट गेलेली नाही आहे. आणि त्याच्याबद्दलच, या दुसऱ्या दिवशीच्या खेळाबद्दलच मी बोलणार आहे, तेव्हा अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. Perth कसोटी चालू होत असताना कोणाला कल्पना तरी होती का की असे रंग पर्थ कसोटी दाखवेल, ते सुद्धा फक्त 2 दिवसात? अहो डोळे दिपायची वेळ आलेली आहे. त्याचं कारण असं आहे की फास्ट बॉलर्सना मदत करणाऱ्या विकेटवरती पहिली बॅटिंग करण्याचा निर्णय जसप्रीत बुमरानी घेतला. भारतीय संघाचा ऑलआउट 150मध्ये आटपला. त्याच्यानंतर डे एंडला 7 विकेट ऑस्ट्रेलियाच्या सुद्धा गेल्या. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशीच्या सुरुवातीला केरीची विकेट अगदी सुरुवातीला बुमरानी काढली. 5 विकेटचा नजराणा त्यांनी भारतीय क्रिकेट संघाला पेश केला. आणि त्याच्यानंतरची गंमत बघा की जेव्हा वाटलं होतं की जिथे भले भले बॅट्समन या विकेटवरती खेळू शकत नाही आहेत तिथं तळातले बॅट्समन काय खेळणार, झालं उलटं. जोश हेझलवूड आणि स्टार्क जवळजवळ 100 चेंडू खेळलेले आहेत आणि त्यांनी 25 धावा जोडल्या आणि त्यामुळे ऑस्ट्रेलियन संघाला 100 पार करता आली. तरी भारतीय संघाच्या हाती बऱ्यापैकी लीड लागलं. ऑस्ट्रेलियन संघाला असं पक्क वाटलेलं असणार की जर का आपला ऑलआउट 100च्या आसपास होतोय आणि पहिल्या इनिंगमध्ये आपण भारतीय संघाला 150मध्ये आऊट केलंय तर दुसरी इनिंग काय असं मोठं करणार, दुसऱ्या इनिंगमध्ये पण आपण खुखार मारा करूयात, तिखट मारा करूयात आणि भारतीय संघाला परत अडचणीत सापडूयात. परंतु झालंय भलतंच. ज्या वेळेला मी टीव्हीवरती खेळ बघत होतो, एक गमतीदार स्लाईड माझ्या डोळ्यासमोर आली टीव्हीवरती, ते म्हणजे पहिल्या इनिंगमध्ये भारतीय संघ 150 ऑलआउट, दुसऱ्या इनिंगमध्ये नाबाद 150. हेच क्रिकेटचे रंग आहेत जे दरवेळेला मला अक्षरशः वेड लावून जातात. यशस्वी जयस्वाल आणि के.एल. राहुलनी टेस्ट क्रिकेटला साजेशी, ओपनिंग बॅटिंगला साजेशी अप्रतिम बॅटिंग केली. पहिल्या दिवशीचं वर्णन करायच्या अगोदर मी प्रिव्ह्यूमध्ये म्हणलं होतं की पारंपरिक पद्धतीचं क्रिकेट खेळायला लागेल. आज मला वाटतं भारतीय संघाच्या दोन्ही बॅट्समननी, अर्थात बॉलर्सनी तर केलेलंच आहे, त्यांच्याबद्दल मी बोलणारच आहे, परंतु बॅट्समननी पारंपरिक क्रिकेट खेळलं.
हे म्हणत असताना दुसऱ्या दिवशीची सुरुवात चांगली होणं अपेक्षित होतं, कारण 3 विकेट भारतीय संघाला काढायच्या होत्या. आणि मी तुम्हाला म्हणलं होतं की केरी आहे हा जरा ॲग्रेसिव्ह, हुशार आणि काय म्हणतात तसं डोकं शाबूत असलेला बॅट्समन आहे. तो बरोबर धावा जमा करतो. कित्येक वेळेला संधी मिळाल्यानंतर त्याने ऑस्ट्रेलियन संघाला अडचणीतनं बाहेर काढलेलं आहे. आज मात्र जसप्रीत बुमरानी तसं होऊन दिलं नाही, कारण एक शार्प त्याने आउटस्विंगर लेफ्ट हँडरला बाहेर जाणारा टाकला, जो बॉल थोडासा उडला आणि तो कट घेऊन गेला आणि बरोबर पंतनी कॅच पकडला. त्याच्यानंतर सुद्धा एक विकेट पटकन मिळाली आणि मग मात्र स्टार्क आणि हेझलवूडनी चांगली प्रतीक्षा करायला लावली भारतीय संघाला. मला आनंद एवढाच आहे की एकीकडे बुमराला 5 विकेट मिळाल्या, ज्या बॅट्समनच्या दृष्टीने शतक करण्यापेक्षा वेगळं काही नाही आहे. 5 विकेट केल्यानंतर सलामच करावासा वाटतो. जसा बॉलरनी बॉल दाखवल्यानंतर मला वाटतं की 5 विकेट काढल्यानंतर हल्ली बॉलर बॉल दाखवतात. जसप्रीत बुमराह कुठला शोषा करत नाही. तो विकेट काढतो तरी कॅप्टन आहे म्हणून जरा तो मध्ये थांबतोय तरी, बोलतोय तरी, नाहीतर तो तेवढंसुद्धा बोलत नाही. तो जस्ट टाळ्या देतो, बॉल घेतो आणि निघून जातो परत बॉलिंग रनअपवरती. तसंच त्यांनी केलं. 5 विकेट काढल्यानंतर कुठलाही गाजावाजा केला नाही, कारण त्याला माहिती होतं अजून 2 विकेट काढायच्यात. हर्षित राणा ज्यांनी ह्या मॅचमध्ये डेब्यू केला आहे त्याला विकेट मिळाल्या. ती तिसरी विकेट त्यांनी जी काढली त्यांनी ऑस्ट्रेलियाचा डाव संपला. सिराजनी 2 विकेट काढलेले आहेत, त्यामुळे 3 फास्ट बॉलर्सनी मिळून ऑस्ट्रेलियन संघाची पहिल्या डावात तरी शिकार केलेली आहे. बऱ्यापैकी लीड हाती लागल्यानंतर सुद्धा काम पूर्ण झालेलं नाही आहे, अर्धवट आहे, हे सगळ्यांना माहिती होतं. आणि त्याच्याकरता सलामीच्या जोडीनी काही काळ विकेटवरती उभं राहणं गरजेचं होतं आणि तेच मला वाटतं यशस्वी जयस्वालनी करून दाखवलं. चूक कोणाच्या हातनं होत नाही, मला सांगा, सगळ्यांच्या हातनं चूक होते. क्रिकेटच्या खेळात तर बॅट्समनच्या हातनं चूक होतेच आणि चूक होते म्हणूनच बॅट्समन आऊट होतो बऱ्याच वेळेला. पहिल्या इनिंगमध्ये त्यांनी थोडंसं शॉर्ट ऑफ गुड लेंथ बॉलला पाय पुढे टाकून मारायचा प्रयत्न केला आणि तो गलीमध्ये आऊट झाला होता. सेकंड इनिंगला मात्र त्यांनी तशी चूक केली नाही. भरपूर बॉल KL Rahul आणि यशस्वी जयस्वालनी आउटसाईड the ऑफस्टंपचा अंदाज घेऊन बरोबर सोडले आणि त्यामुळे जोश हेझलवूड, कमिन्स आणि स्टार्क यांना जास्त काही ठसा हा विकेटवरती उमटवला आला नाही. एक माझा प्रवीण का प्रणव नावाचा मित्र आहे, त्यांनी मला प्रश्न विचारलेला होता की असं काय विकेटमध्ये झालं परच्या की ज्यांनी ही अशी गडबड झालेली दिसली की पहिल्या इनिंगमध्ये दोन्ही संघांची तारांबळ उडाली आणि त्याच्यानंतर भारतीय संघाच्या बॅट्समननी आता एक जबरदस्त भागीदारी केली आहे, जवळजवळ 170 धावांची भागीदारी केलेली आहे. हे कसं झालं? पहिल्या दिवशीच्या खेळाचं वर्णन करत असताना मी शेवटी मला वाटतं म्हणलेलो आहे की विकेट आता दुसऱ्या दिवशी कसं खेळतं हे बघायला लागेल. त्याचं कारण विकेटवरचं जे मॉइश्चर आहे ते ऊन लागून उडून जाण्याचं प्रमाण हे नक्कीच अपेक्षित होतं आणि तसंच झालं, कारण हे ड्रॉप इन पिच आहे, याचा खालच्या जमिनीशी संपर्क नाही आहे, कारण हा एक ट्रे असतो, त्या ट्रेमधलं जेवढं गवत आहे, माती आहे, मॉइश्चर आहे त्याच्यावरती ते विकेट जगत असतं. त्यामुळे मला असा थोडासा पुसटसा अंदाज आलेला होता, म्हणून मी कालच्या रिपोर्टमध्ये म्हणलेलं होतं की विकेट कसं खेळतंय बघायला पाहिजे. कदाचित हे विकेट डे 2 आणि डे 3ला अर्ध्या वेळेपर्यंत बॅटिंगला कदाचित बरं असेल असाही अंदाज मी थोडासा मनात बाळगला होता आणि झालं तसंच. विकेट थोडंसं बरं खेळलं, पण त्याच्याहीपेक्षा KL Rahul आणि यशस्वी जयस्वालनी टेस्ट क्रिकेटला साजेशी बॅटिंग केली. मारायचे ते फटके होय मारले, पुढं बॉल टाकण्याची जास्त जरुरी ही ऑस्ट्रेलियन संघाला पडली नाही, कारण पहिल्या इनिंगमध्ये त्याला short of length, short of good length ball टाकून उसळत्या बॉलवरती त्यांनी भारतीय संघाला आऊट काढलं होतं. सेकंड इनिंगला मात्र पाय पुढं टाकून खेळायची चूक भारतीय बॅट्समननी केली नाही. ते बरोबर बॅकफूटचा बॉल बॅकफूटला, फ्रंटफूटचा बॉल फ्रंटफूटला खेळत राहिले आणि यशस्वी जयस्वालनी जम बसल्यानंतर ताकदवान फटकेसुद्धा मारले. मला KL राहुलनी मारलेला स्ट्रेट ड्राईव्हसुद्धा खूप आवडला. अप्रतिम स्ट्रेट ड्राईव्ह त्यांनी मारलेला होता. तसे पुढ्यात बॉल हे ऑस्ट्रेलियन तिन्ही फास्ट बॉलरनी कमी टाकले. या विकेटवरती बॉल अजून वळत नाही आहे आणि त्यामुळे नेथन लायनसारखा ज्याच्या पाठीमागं 400 विकेटचं काय म्हणतात त्याला बळ आहे, त्यालासुद्धा या विकेटवरती म्हणावं तसं काही करता आलेलं नाही आहे आणि त्याचा फायदा भारतीय बॅट्समननी घेतलेला आहे. अजून एक गोष्ट मला दिसली, ज्या ऑस्ट्रेलियन संघाकडनं आक्रमक गोष्टीची अपेक्षा असते, सेकंड इनिंगमध्ये त्यांनी यशस्वी जयस्वालला एकदम पसरवून फील्ड लावलेलं होतं. जणू काही T20चा सामना चालू आहे. 4-5 फिल्डर त्यांनी बाउंड्री लाईनवरती उभे केले होते. जयस्वालनी वरनं फटके मारले नाहीत, खालनं बॉल मारून त्यांनी बरोबर एक एक धावा जमा केल्या. त्यामुळे या दोघांनी मिळून भरपूर वेळ बॅटिंग दुसऱ्या दिवशी केलेली आहे. हे विकेट बॅटिंगला चांगलं आहे. सेकंड इनिंगला तेवढा बॉल उडत नाही आहे किंवा स्विंग होत नाही आहे हे दिसलेलं आहे. पण या विकेटमधनं आता मॉइश्चर जसं जसं उडून जाणार तसं तसं त्याच्यातल्या भेगा या मोठ्या होऊन जाणार, कारण पर्थचे हवामान हे जसं भरपूर उन्हासाठी प्रसिद्ध आहे तसंच कोरडेपणासाठी प्रसिद्ध आहे. त्यामुळे ह्याच्यावरच्या भेगा या हळूहळू वाढत जाणार आहेत. फुटमार्क जे आहेत ते वाढत जाणार आहेत, कारण समोरच्या टीममध्ये मिचेल स्टार्कसुद्धा आहे, ज्याच्या फुटमार्कचा फायदा हा ऑफ स्पिनरलाही थोडासा होऊ शकतो. या सगळ्या गोष्टी बघत असताना KL Rahul आणि यशस्वी जयस्वालनी दाखवलेल्या संयमाचं सुद्धा मला कौतुक वाटलेलं आहे. अजून ही कसोटी भारताच्या हातात आलेली नाही आहे, परंतु वर्चस्व गाजवण्याची एक नामी संधी ही पहिल्यांदा बॉलर्सनी निर्माण करून दिली, कारण ऑस्ट्रेलियाचा ढाव 100च्या आसपास धावांमध्ये संपवला आणि नंतर KL Rahul आणि यशस्वी जयस्वालनी भन्नाट भागीदारी करून आता जे आघाडीचं ओझं आहे ते 215 धावांच्या पुढं नेलेलं आहे. अजून 10च्या 10 विकेट शाबूत आहेत. हे दोन्ही बॅट्समन चांगल्या लयीमध्ये खेळत आहेत. अर्थात नवा दिन नया दिन नई रात किंवा नवा दिवस नवा खेळ असं क्रिकेटमध्ये म्हणलं जातं. त्यामुळे तिसऱ्या दिवशी खेळाची सुरुवात होईल तेव्हा शून्यापासनं सुरुवात करायला लागेल. मानसिकदृष्ट्या म्हणतोय, लीड आहे, त्याचं पाठबळ आहे, ते तुम्हाला नक्कीच एक मोठं पाठबळ देणार आहे. कारण 200 धावांच्या पुढची आघाडी ही कमी धरता येणार नाही. ऑस्ट्रेलियन संघावरचं प्रेशर वाढत जाणार आहे. फक्त त्याच्याकरता मान खाली घालून भारतीय संघाला अजून भरपूर वेळ बॅटिंग करायची तयारी दाखवायला लागेल. मी पहिल्यांदा प्रिव्ह्यूमध्ये म्हणालो होतो की भारतीय संघाला पहिल्या इनिंगमध्ये विकेटवर उभं राहून 80-90 ओव्हर खेळायची हिंमत दाखवायला लागेल. पहिल्या इनिंगमध्ये ते जमलेलं नाही, दोन्ही संघांना जमलेलं नाही. पण दुसऱ्या इनिंगमध्ये विकेट थोडंसं नरमल्यानंतर, बॉलर्स थोडेसे थकल्यानंतर आणि संयमाची जाग आल्यानंतर भारतीय सलामीच्या बॅट्समननी योग्य ती गोष्ट करून दाखवलेली आहे. एक सुंदर भागीदारी बऱ्याच दिवसानंतर मला बघायला मिळाली, जी टेस्ट क्रिकेटला साजेशी होती. यशस्वी जयस्वाल ऑलरेडी 90मध्ये पोचलेला आहे आणि KL राहुलसुद्धा चांगला सेटल झालेला आहे. त्यामुळे तिसऱ्या दिवशीच्या खेळाला सुरुवात करत असताना परत एकदा नवीन इनिंग खेळायच्या जोशानी आणि संयमाचा पाठबळ मनात घेऊन हे दोघं मैदानात उतरतील. भारतीय संघाला अजून लांबचा पल्ला गाठायचा आहे हे विसरून चालणार नाही. त्याचं कारण हे विकेट बॅटिंगला आत्ता चांगलं आहे, कदाचित अजून ते 4 तास चांगलं राहील आणि नंतर त्या भेगा हळूहळू वाढत जातील. चांगली गोष्ट अशी म्हणता येईल. अजून संपूर्ण 3 दिवस या कसोटी सामन्याचे बाकी आहेत. भारतीय संघाच्या हातामध्ये दोऱ्या आलेल्या आहेत. त्या दोऱ्याचा लगाम करणं, तो घट्ट हातात धरून ठेवणं, नाकामध्ये कांगारूंच्या वेसण घालणं, हीच गोष्ट मला तिसऱ्या दिवशीच्या खेळाकडनं बघायची आहे. तुम्हाला क्रिकेटचे रंग कसे वाटले? या विकेटनी बदललेलं रूप, त्याचा स्वभाव हे तुम्हाला आश्चर्यचकित करून गेलं की नाही? मला तर नक्कीच गेलं, पण हीच तर क्रिकेटची मजा आहे. त्याचबरोबर बुमराच्या 5 विकेट, सिराजच्या 2 विकेट, हर्षित राणाच्या 3 विकेट आणि त्यांना मिळालेली चांगल्या कॅचेसची साथ, ऑस्ट्रेलियन संघाचा थोडासा प्रतिकार पण तरी 100च्या आसपास झालेला ऑलआउट आणि त्याच्यानंतर यशस्वी जयस्वाल आणि KL राहुलनी केलेली झकास अविजित भागीदारी, ह्याचं सगळ्याचा आनंद मी भरपूर घेतलेला आहे. तुम्ही कसा घेतला आहे मला कळवा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तिसऱ्या दिवशीच्या खेळाकडे आपण सगळेच जण लक्ष देऊया. Bye bye.